सालाबादप्रमाणे आपल्या मुक्ताबाई देवीची यात्रा आणि या यात्रेला बेनके साहेबांपासून आमच्या कुटुंबातला एक ना एक सदस्य प्रत्येक यात्रेला येऊन गेलेला आहे. कारण या मुक्ताबाईचा आशीर्वाद जसं तुमच्या सगळ्यांवर आहे, पंचक्रोशीतल्या नागरिकांवर आहे, तसं आमच्या बेनके परिवार सुद्धा आहे. मी हरिभाऊ शेठ गुंजाळ यांच्या प्रती अभिवादन व्यक्त करतो, वल्लभ शेठ बेनके साहेब यांच्या प्रती अभिवादन व्यक्त करतो. आणि खरोखर इथं आल्यानंतर रामूदादा बोरचटे, धोंडीभाऊ शेठ पिंगट, मुरली शेठ गुंजाळ यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. यात्रेचं नियोजन आणि कलगीतुऱ्याचा अत्यंत सुंदर असा कार्यक्रम त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत आपण तो पाहिला. आणि आता नवीन पिढी एक चांगल्या पद्धतीने तुम्ही सगळेजण मिळून हे यात्रा साजरा करतायत, हे पाहून खरं तर मनाला खूप असा आनंद झालेला आहे. तुम्हाला यात्रेच्या शुभेच्छा तर देतोच, पण या गावच्या प्रती जे काही कार्य करायचं असेल, बेनके साहेब असेल, मी असेल, आम्ही ते करण्याचा प्रयत्न तर केलाय. आणि इथून पुढे या गावचाच एक नागरिक या नात्याने तुमचं सगळ्यांचं प्रेम त्या कुटुंबाशी आहे. या गावच्या प्रती जे काही करायचं असेल ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. मी आमच्या बेनके परिवाराच्या वतीने यात्रेच्या शुभेच्छा तर देतोच, पण माझ्या समेत आलेले चंद्रकांत शेठ जाधव, इथं आलेले वल्लभ शेठ शेळके आणि या सगळ्या मान्यवरांच्या वतीने, सावकार शेठ पिंगट आपल्या वतीने या सर्व भाविक भक्तांना यात्रेच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.